नमस्कार. आज मुलांना 15 ऑगस्टची सुट्टी होती आणि माझ्यासाठी एक चॅलेंज होतं. तर चॅलेंज असं होतं की केशरी, पांढरा आणि हिरवा रंग वापरून एखादी नवीन रेसिपी बनव. तर म्हणलं चल मी तयार आहे. आधी फ्रीजमधल्या सर्व त्या रंगाच्या भाज्या शोधून काढल्या आणि लागले कामाला. तर करायचं काय, एक वाटी मोड आलेले मूग किंवा रात्रभर भिजवून घेतलेले मूग घेतले तरीसुद्धा चालेल. तर ते 2-3 मिनटं आपण ना गरम पाण्यात उकळून घ्यायचे, फक्त उकळून घ्यायचे, पूर्ण शिजवायचे नाही आणि निथळून घ्यायचे. त्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यात घालायचे निथळून घेतलेले, त्याच्यासोबत 2 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि जाडसर वाटण करून घ्यायचं. अगदी त्याचे दाणे राहिले पाहिजे थोडेफार, असं वाटण करून घ्यायचं आणि हे वाटण एका परातीत काढून घ्यायचं आहे. आजची आपली ही रेसिपी ना घरच्याच साहित्यापासून तयार होणार आहे, त्यामुळे बाहेरून तुम्हाला असं वेगळं काही आणावं लागणार नाही. अतिशय सोप्या पद्धतीने आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आता ते वाटण आपण ना प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि त्यानंतर एक मीडियम साईजचं गाजर घेतलं होतं मी आणि ते किसून घेतले आणि ते आपण आता त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्याच्यानंतर मी इथे 2 बटाटे उकडलेले करून ठेवले होते, तर 2 बटाटे मी इथे घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडे कमी जास्त करू शकता. बऱ्याच वेळेस बाहेर तुम्ही रोल खाल्ले असतील, पण रोलची किंमत कशी असते ना की जे हाय प्रोटीन रोल असतील ना, चिकनचे म्हणा किंवा पनीरचे असतील ना, तर ते 200-300च्या जवळपास त्याची किंमत असते. तर तसाच रोल आपण आज घरच्या घरी तयार करणार आहोत. तर इथे मी ते दोन्ही बटाटे आपण किसणीवर किसून घेतले. त्यानंतर मी इथे 150 ग्रॅम पनीर घेतलं आहे आणि ते सुद्धा असं हाताने चुरून घ्यायचं. त्यानंतर मसालेसुद्धा बेसिकच घालणार आहोत, तर त्यासाठी प्रत्येकी 1 छोटा चमचा काळी मिरी पावडर, चाट मसाला, भाजलेल्या जिऱ्याची पूड, गरम मसाला पावडर, धणे पावडर, लाल मिरची पावडर आणि 1 मोठा चमचा तीळ घातला आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. आणि तुम्हालासुद्धा अशा छान छान आणि अगदी सहज सोप्या रेसिपी आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची रेसिपी तर खूपच विशेष आहे, तिरंगा स्पेशल आहे. यात काही तिरंगाचा रंग दिसणार नाही, पण ते तिन्ही रंग आपण वापरून आजची रेसिपी तयार केली आहे. तर आता ते पीठ व्यवस्थित तयार करून झाल्यानंतर ना आपल्याला याच्यात बाइंडिंगसाठी कोणत्याही पीठ घालायची आवश्यकता नाही. आता या पिठाचा एक एक पेढा घ्यायचा आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं आपण एक कबाब तयार करून घ्यायचे आहे. थोडेसे लांब आकाराचे करायचे, म्हणजे आपण जेव्हा ते पराठ्यामध्ये ठेवणार ना तर तेव्हा ते आपल्याला खायलासुद्धा सोपं जाईल आणि पराठ्यामध्ये रॅप करायलासुद्धा सोपं जाणार आहे. तर असे मी सर्व तयार करून घेतले, तर एकूण 9 तयार झाले आहेत हे. त्यानंतर इथे घेतले कॉर्नफ्लोअर आणि कॉर्नफ्लोअरच्या कोरड्या पिठामध्ये हे आपण घोळवून घ्यायचे. सगळ्या बाजूनी त्याला पीठ लागलं पाहिजे असं घोळवून घ्यायचे आणि एक्स्ट्राचं पीठ असं झटकून टाकायचं आहे. आणि असे तयार करून ना तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा 2-3 तासासाठी ठेवू शकता. समजा तुम्हाला संध्याकाळी करायचे असतील तर काय करायचं, असं आपण सर्व तयार करून घेतल्यानंतर ना 5-1 मिनिट ना तसेच सोडून द्यायचे, म्हणजे वेळ नसेल आपल्याला तर 5 मिनटं सोडायचे. म्हणजे काय होतं, त्याच्यावरचं पीठ ते सेट होतं आणि मग ते जेव्हा आपण त्याला भाजायला वगैरे घेणार ना तर ते तुटणार नाही किंवा खराब होणार नाही. तर यासोबत खाण्यासाठी एक झटपट चटणी तयार करूया. तर त्यासाठी थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना, एक हिरवी मिरची आणि गाळणीत ठेवलेलं थोडंसं दही ठेवलं होतं, म्हणजे त्यातलं पाणी निघून जाईल, घट्ट दही 1-2 चमचे आहे समजा ते. आणि त्याच्यानंतर एक छोटासा पनीरचा तुकडा घेतला आहे आणि एक छोटा चमचा चाट मसाला आणि एक छोटा चमचा काळे मिरी पावडर घ्यायची आणि याचं छान असं स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर आपण इथं नेहमीची जी आपण कणिक वापरतो, गव्हाचं पीठ वापरतो, तेच मी लाटून घेतलं आहे. आता त्यावर थोडीशी लाल मिरची पूड, धणे पावडर, गरम मसाला पावडर, तेल आणि थोडीशी कोथिंबीर घालून ना हे असं मिक्स करून घ्यायचं आणि पूर्ण त्या चपातीला असं लावून घ्यायचं आहे. जसं आपण तूप वगैरे चोळून घेतो की नाही तसं ते व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आपण याला काय करायचं, मधून एक कट मारायचा आहे आणि तो असा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असा रोल करत जायचा आहे. याचा आपण एक मस्त असा पराठा तयार करणार आहोत. तर काय करायचं, आपल्याला जेवढे रोल बनवायचे आहे ना तेवढे पिठाचे गोळे असे मीठ मिरची वगैरे लावून ना आपण असे तयार करून ठेवायचे. जसं असा मसाला लावला आहे ना आपण, तसे मसाले लावून तयार करून ठेवायचे. आणि नुसतं नंतर एक एक पेढा उचलायचा आणि कोरड्या पिठामध्ये घोळवून ना असा तो लाटून घ्यायचा आहे आपल्याला. जशी चपाती लाटतो ना आपण तसाच लाटायचा आणि तो असा मस्त तूप लावून ना दोन्ही बाजूनी छान असा खरपूस मस्त भाजून घ्यायचा आहे. खूप छान लागतो हा, असाच खायलासुद्धा खूप छान लागतो. पण जर तुम्ही असं काही विशेष रोल वगैरे बनवत असाल ना तर त्याबरोबर जर बनवला ना तर आणखीन त्याची लज्जत वाढते. तर मी दोन्हीकडून तूप लावून हा मस्त असा भाजून घेतला आहे. तर असे सर्व बनवून घेतले मी आणि त्यानंतर मग आपण पुढची तयारी करूया. तर इथे पॅन ठेवले तापायला, त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलं आहे. इथे तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता किंवा तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता त्याच्यामध्ये आपण जे कबाब तयार केले ना तर ते छान सेट झाले आहे आता. तर ते टाकायचे आणि मीडियम गॅसवर ते आपल्याला भाजायचे आहे. अगदी मोठा गॅस ठेवायचा नाही, कारण हे आतपर्यंत भाजले गेले पाहिजे, कच्चे राहिले तर चांगलं लागणार नाही ते. आता हे high protein कबाब मी दोन्ही बाजूने असे छान तूप घालून भाजून घेतले आहे. तूप घातल्यामुळे सुद्धा आपली रेसिपी ही अगदी रिच झाली आहे आणि पौष्टिक झाली आहे. तर तुम्ही बघू शकता असा छान असा सुंदर रंग आला आहे त्याला खालून आणि मस्त भाजले आहेत ते, आतपर्यंत शिजले सुद्धा आहेत आणि सुगंध सुद्धा खूप छान येतोय. तर आपण हे आता काढून घेऊया. आता यापेक्षा जास्त भाजायची गरज नाही त्याला, कारण काय होतं ना की आतमध्ये ज्या आपण भाज्या घातल्या आहे ना त्यासुद्धा शिजलेल्याच आहेत, त्यामुळे त्याला जास्त वेळ लागणार नाही. आता जो पराठा आपण तयार केला आहे त्याच्यावर जी चटणी तयार केली आपण दह्याची, ती चटणी घातली, त्याच्याबरोबर माझी होममेड शेजवान चटणी घालून असं छान स्प्रेड करून घ्यायचं. त्याच्यानंतर असं मीठ आणि लिंबू लावलेलं, तिखट लावलेला कांदा घालायचा, त्यावर हे छान मस्त आपले हाय प्रोटीन कबाब ठेवायचे, त्यावर परत आपली हाय प्रोटीन चटणीसुद्धा घालायची. आता चटणीसुद्धा आपली प्रोटीनयुक्तच आहे, त्याच्यामध्ये आपण दह्याचा आणि पनीरचा वापर केलेला आहे. तर मस्त असं रॅप करायचं आता ह्या रोलमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार चीजचा सुद्धा वापर करू शकता. आणि गरमागरम हे खायला घ्यायचं आहे, मुलांना द्यायचं. आणि माझी मुलं तर आज खूप खुश झाली की मम्मीने त्यांनी दिलेलं चॅलेंज पूर्ण केलं आणि त्यांना असं मस्त नवीन रेसिपी खायलासुद्धा मिळाली. तुम्हालासुद्धा आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे तयार हाय प्रोटीन रोल कोणत्याही सॉसबरोबर सर्व करा आणि रेसिपी आवडल्यास मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.